सावधान, हे नऊ पदार्थ पुन्हा गरम करून खाल्ल्यानं तयार होतं विष, सेवन केल्यास भयंकर परिणाम होऊ शकतात. मंडळी, काही शिल्लक राहिलेल्या भाज्या पदार्थ आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि नंतर पुन्हा गरम करून खातो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की असे काही पदार्थ आहेत जे पुन्हा पुन्हा गरम करून खाल्ल्यास शरीराला प्रचंड हानी पोहोचवतात? हे नऊ पदार्थ कायम लक्षात ठेवूया. नंबर एक, मशरूम. मशरूम पुन्हा गरम केल्यानं विषारी बनते. मशरूममध्ये प्रोटीन्स खूप जास्त असल्यानं पुन्हा गरम केल्यानं त्याची संरचना बदलते, जे शरीरासाठी हानिकारक आहे. म्हणून मशरूमची भाजी पुन्हा पुन्हा गरम करून खाणे टाळावेच. नंबर दोन, अंडी. अंडी प्रथिनांचा एक चांगला स्रोत आहे, परंतु शिजवलेले अंडे किंवा कडक उकडलेले अंडे वारंवार उष्णतेच्या संपर्कात आल्यास गंभीर नुकसान होऊ शकते. एकदा तुम्ही अंडी शिजवल्यानंतर की लगेच खा, पण जास्त काळ ठेवल्यास पुन्हा गरम करू नका. पण फक्त थंड जरी खाल्लं तरी चालेल, कारण उच्च प्रथिनयुक्त अन्नपदार्थांमध्ये भरपूर नायट्रोजन असते आणि या नायट्रोजनचे पुन्हा गरम केल्यानं ऑक्सिडेशन होऊ शकते, ज्यामुळं कर्करोगासारखा भयंकर आजारही होऊ शकतो. नंबर तीन, चहा. चहा अनेक घरांमध्ये वारंवार गरम करून पितात, पण असं केल्यानं चहात ॲसिडचं प्रमाण वाढतं, तसेच मायक्रोबियल बॅक्टेरिया वाढतात, यामुळं पचन संस्थेवर विपरीत परिणाम होतात, पित्त, अपचन, बद्धकोष्ठता वाढू शकते. नंबर चार, पालकची भाजी. पालक भाजी पुन्हा करू नका गरम, कारण फ्रीजमध्ये ठेवलेली पालकची भाजी पुन्हा गरम करून खाणे टाळलं पाहिजे. यामुळं कॅन्सरचा धोका वाढतो. यातील नायट्रेट तत्व पुन्हा गरम केल्यानं हानिकारक होतं. पाच, भात. फूड स्टँडर्ड एजन्सी अर्थातच एफ एस एसच्या मते भात पुन्हा गरम केल्यानं अन्न विषबाधा होऊ शकते. हे तांदळामध्ये बॅसिलस सेरिसेस नावाच्या जीवाणूंच्या उपस्थितीमुळे होते. उष्णतेमुळे हे जीवाणू नष्ट होतात, परंतु हे जीवाणू वाढूही शकतात, जे निसर्गात विषारी असतात. सहा, बटाटे. बटाटा भाजी वारंवार गरम केल्यास होईल हा आजार. बटाट्याची शिल्लक राहिलेली भाजी दोन ते तीन वेळा गरम करून खाल्ल्यास शरीरासाठी खूप नुकसानकारक आहे. यामध्ये बॅक्टेरियामुळं बोटुलिझम पॉयझन तयार होते, जे शरीराच्या नर्व्हसवर अटॅक करते. श्वास घेण्यास त्रास, मांसपेशीमध्ये पॅरालिसिस इतकेच नव्हे तर मृत्यूसुद्धा होऊ शकतो. म्हणून आपण काळजी घेऊया. नंबर सात, सेलरी. सेलरी पुन्हा गरम करू नका. सेलरीमध्ये नायट्रेटची मात्रा जास्त असते. जर तुम्ही ती दोन ते तीन वेळा गरम केली तर ती टॉक्झिक होते आणि हे टॉक्झिक शरीरासाठी अतिशय धोकादायक आहे. नंबर आठ, बीट. बीटची भाजी करत असाल तर ती पुन्हा गरम करू नका. यात नायट्रेट असते, जे पुन्हा गरम केल्यानं नष्ट होते. म्हणून बीट भाजी पुन्हा गरम करून खाल्ल्यास आरोग्यास हानिकारक ठरू शकते. नंबर नऊ, तेल आणि तळलेले पदार्थ. तेल करू नका वारंवार गरम. एकच तेल वारंवार गरम करून वेगवेगळे पदार्थ तळणे आरोग्यासाठी अपायकारक आहे. यामुळे सर्वात जास्त नुकसान हृदयाचं होतं, कोलेस्ट्रॉल लेवल वाढते, शरीरावर वेगवेगळे भयंकर असे परिणाम दिसून येतात. तर मंडळी, हे नऊ पदार्थ कायम लक्षात ठेवूया आणि हे पदार्थ, हे ह्या भाज्या वारंवार पुन्हा पुन्हा गरम करणं टाळूया. धन्यवाद.